नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपल्याला सर्वांना माहितीच आहे की अठ्ठ्याण्णववं अखिल भारतीय Marathi साहित्य Sammelan एकवीस ते तेवीस फेब्रुवारी दरम्यान Delhi ला संपन्न होणार आहे. तर या संप या संमेलनाच्या निमित्ताने माहिती आणि ज व जनसंपर्क महासंचालनालयाने अभिजात मराठीचा ऑनलाईन जागर हा अनोखा उपक्रम हाती घेतला आहे. या उपक्रमात आपल्या कलागुणांचा video शेअर करून ते देश विदेशातील Marathi माणसांपर्यंत पोहोचवणार आहे. कसं सहभागी व्हायचं या उपक्रमात? तर जर आपण स्वतः कवी, लेखक, कलाकार, गायक असाल तर आपल्या स्वरचित कवितेचा किंवा आपल्या कलाकृतीचा एक सुंदर video तयार करून आपल्याला तो महासंवाद यांच्याकडे पाठवायचा आहे. केवळ आपल्याच कविता नाही तर इतर मान्यवर कवितांच्या कवितांचं सादरीकरणही आपण करू शकतो. त्याचबरोबर गझल वाचन, Gayan, लोककला सादरीकरण अशा अनेक स्वरूपात आपण या उपक्रमात सहभागी होऊ शकतो. तर अभिजात मराठीच्या या ऑनलाईन जागरमध्ये आपण अभंग, पोवाडे, नाट्यछटा, laghukatha, Gayan, भारूड अशा अनेक कलांच्या माध्यमातून सहभागी होऊ शकतो. भरपूर पर्याय आहेत. अभंग, नाट्यछटा, पोवाडे, laghukatha, Gayan, kavita, गझल, भारूड किंवा कोणतीही लोककला याचे कोणतेही video आपण तयार करून पाठवू शकतो. तर अभिजात मराठीच्या या उत्सवात आपला भा सहभाग हा आपल्या भाषेच्या ग भाषेचा गौरव वाढवणारा ठरेल. तर आपल्याला आपला video रेकॉर्ड करून पाठवायचा आहे. कुठे प्रसिद्ध होणार आहेत हे video? तर माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयाच्या महासंवाद या पोर्टलवर आणि महासंचालनालयाच्या राज्यभरातील कार्यालयांच्या अधिकृत समाज माध्यमांवर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तर त्यासाठी आपल्याला आपले video पाठवायचे आहेत. त्याचा ईमेल I D आणि व्हॉट्सॲप नंबर ज्याच्यावर आपण हे व्हिडिओज पाठवू शकतो ते या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत.
तर महाराष्ट्राला साहित्याची समृद्ध परंपरा लाभली आहे. अठ्ठ्याण्णव अखिल भारतीय मरा भारतीय Marathi साहित्य Sammelan हे Marathi भाषेच्या श्रीमंतीचा उत्सव साजरा करण्याची एक संधी आहे. आपल्या शब्दांनी आणि कलाकृतींनी अठ्ठ्याण्णव अखिल भारतीय Marathi साहित्य Sammelan अधिक संस्मरणीय बस बनवावं असं आवाहन त्यांनी केलेलं आहे. तर भरपूर कला आहेत याच्यात, ज्याचे व्हिडिओज आपण बनवू शकतो आणि यांना पाठवू शकतो. तर खूप खूप शुभेच्छा या व्हिडिओसाठी, या सहभाग नोंदवण्यासाठी. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओत. नमस्कार.